Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
इचलकरंजी महानगरपालिकेतील विविध विषयांशी संबंधित आढावा बैठक उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार, माजी मंत्री माननीय आमदार प्रकाशअण्णा आवाडे आणि आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे साहेब यांच्या उपस्थितीत पार पडली. इचलकरंजी महानगरपालिकेनं भविष्यातील 20 ते 25 वर्षाचा विचार करून विकास योजना राबवाव्यात. नागरिकांचं हित साधताना शाश्वत विकासावर भर देऊन दर्जेदार पद्धतीनं काम करावीत, अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांनी केल्या. वस्तू व सेवा कर प्रतिपूर्ती अनुदानाचं वितरण होणं आवश्यक असणाऱ्या राज्यातील इचलकरंजीसह अन्य महानगरपालिकांनाही या अनुदानाचं वितरण होण्यासाठी कॅबिनेट बैठकीत निर्णय घेण्यात येईल, उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांनी सांगितलं. पंचगंगा घाटाच्या सुशोभीकरणाचं काम दर्जेदार होण्यासाठी चांगला कॉन्ट्रॅक्टर नियुक्त करावा. शक्य असल्यास घाटाचं बांधकाम RCCमध्ये करावं, जेणेकरून नदी घाटावरील दगड मोकळे होणार नाहीत. इचलकरंजी प्रवेशद्वार उभारताना या ठिकाणी येणाऱ्या वाहनांची उंची लक्षात घेऊन त्या दृष्टीनं प्रवेशद्वाराचं डिझाईन बनवण्यात यावं. तसंच भाजी मार्केट व अन्य नवीन इमारतीचा बांधकाम आराखडा बनवताना व्यापारी व स्थानिक नागरिकांचा विचार करावा, अशा सूचना उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांनी केल्या. नागरिकांसाठी पिण्याचं पाणी व शेतीसाठी पुरेशा प्रमाणात पाणीपुरवठा होण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना गतीनं राबवाव्यात. आरोग्य, शिक्षण, अंतर्गत रस्ते, वीज पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन आदी बाबतीत महानगरपालिकेनं लक्ष द्यावं, असे निर्देश महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांनी दिले. बैठकीला माजी आमदार राजेश पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा कोल्हे शिंदे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदले तसेच महसूल व महानगरपालिकेतील अधिकारी उपस्थित होते.